महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
आलेले सर्व साहेबांवर प्रेम करणारे असे सर्व उपस्थित ग्रामस्थ, सर्व राजकीय पुढारी, खरं पाहता मला भाषण करायचं असं करायचं असं काय मला वाटलं नव्हतं, पण येऊन मी साहेबांना फूल देऊन जाणार होतो, पण आल्यानंतर डायरेक्ट माईकच हातात मिळाला. खरं सांगायचं म्हणजे साहेबांनी जेवढं सर्व ह्या तालुक्यावर प्रेम केलंय तेवढं माझ्यावरही भरपूर असं प्रेम साहेबांनी केलेलं आहे. मला खरं मी व्यवसायानिमित्त मुंबईमध्ये दोन हजार आठ नऊ पर्यंत मुंबईमध्ये होतो, पण साहेबांनीच मला, साहेब आलुरे साहेब होते त्यावेळी, त्या काळामध्ये नळदुर्गचा कारखाना घेण्यासाठी मला प्रोत्साहन दिलं आणि मी साखर क्षेत्रामध्ये तेव्हा नव्हतो, पण म्हटले तुम्ही करा, करू शकता. घरी आले मला, माझ्या स्वतः घरी आले साहेब, गुरुजी आले होते, बोरगावकर साहेब आले होते, सर्वांनी सांगितले की भाऊ तुम्ही करा, अशोकराव तुम्ही करा, मी आहे तुमच्या पाठी. आणि जेवी शक्ती दिली त्या बळावरती मी चांगल्या प्रकारे कारखाना चालवला. पण बँकेची काही अडचणी आल्यामुळे, जिल्हा बँकेच्या काही बाळू अडचणी आल्यामुळे मला तो काही काळाने सोडावा लागला. पण आज साहेबांचं जे काय या पूर्ण तालुक्यामध्ये विकास केलेला आहे, विकासाची गंगा आपल्या सर्वांना दिसते. गेल्या पंचवीस तीस चाळीस वर्ष, माझं वय नाही तेवढं त्यांचं राजकारणामधलं या तालुक्यावर केलेलं काम आहे, तेवढे वर्ष त्यांनी त्या तालुक्यासाठी दिलेले आहेत. तर मी आज आपल्या सर्वांना जेवढं आपण जेवढं भरभरून साहेबांना प्रेम केलेलं आहे, असंच प्रेम आपलं याही पुढे साहेबांच्या पाठी राहिलं पाहिजे. आई तुळजाभवानी चरणी मी प्रार्थना करतो की त्यांच्या उर्वरित आयुष्यासाठी आरोग्य लाभो आणि त्यांच्या सर्व काही महत्वाकांक्षा आहेत त्या पूर्ण करण्याची आई तुळजाभवानीचा आशीर्वाद त्यांना लाभो अशी मी आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.